छगन भुजबळ हे कायमच मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करण्याला विरोध करत आले आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षापासून आपण मतदारसंघामध्ये विकासाची कामे करत आहोत. असे असताना निवडणुकीच्या वेळी मात्र विकास कामे नव्हे तर जात पाहिली जात असल्याची अशी खंत छगन भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. मी सध्या ओबीसी समाजासाठी लढत आहे, मात्र या लढाईमध्ये माझ्या फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होत असून विकास बाजूला राहतो आणि केवळ जात बघितली जाते असल्याचे छगन भुजबळ यांनी म्हटलेले आहे. तर मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांचा वाद अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. मराठा आरक्षणामध्ये जो खुट्टा घातलेला आहे तो मी उपटून टाकेल अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनाची सुरुवात केली होती. असं असतानाच दुसरीकडे छगन भुजबळ हे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण न देता त्यांना स्पेशल देण्यात यावे असे देखील त्यांचा वाद सुरू असतानाच त्यांना छगन भुजबळ खूप नाराज दिसत आहेत. त्यांना मंत्रिपदामध्ये समावेश न केल्यामुळे हा त्यांचा उद्रेक पाहायला मिळत आहे. तसेच अनेकदा भुजबळ जरांगे समोरासमोर झालेले आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे गेल्या वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाने लढा देत आहेत. यासाठी त्यांनी विविध मोर्चे आणि उपोषणे देखील केली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची त्यांची विशेष मागणी आहे. तर दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण मिळावं पण ते ओबीसी मध्ये नको अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी घेतलेली आहे. या मुद्द्यावरून दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप असेच सुरू राहतात. तर दुसरीकडे मात्र छगन भुजबळ नाराज असल्याची माहिती येत आहे. हो, मी नाराज आहे स्वतः अशी संतप्त प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. राज्यसभेची ऑफर सुद्धा त्यांना धुडकावलेली आहे. त्यांचे आता मन धरण्याचे प्रयत्न केले जात आहेत त्यांच्या पक्षाकडून. नेमकं छगन भुजबळ यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे बघूया. हो, मी नाराज आहे असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. होय, मी नाराज आहे. मी पुढे काय करणार, मी पुन्हा सांगतो, मी नाराज आहे असे छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. राज्य मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. यावर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर भुजबळ यांनी हे उत्तर दिलेलं आहे. मात्र छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रयत्न सुरू केलेले दिसून येत आहेत. यामुळे आता पक्ष संघटनेमध्ये भुजबळ यांना महत्वाचे पद देण्यात येणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. छगन भुजबळ जर नाराज आहेत तर तुमच्या अजित पवार किंवा सुनील तटकरे यांच्याशी काय बोलणे झाले आहे का, असा प्रश्न देखील भुजबळ यांना विचारण्यात आला होता. मात्र मला त्याची काही आवश्यकता वाटली नसल्याने भुजबळ यांनी सांगितलं आहे, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. मला डावललं गेलं तरी काय आणि फेकलं गेलं तरी काय, कोणाला काय फरक पडतो, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आयुष्यात अनेकदा मंत्रिपदे मिळाली आहेत.
किंवा किती वेळा ती गेले देखील आहेत, परंतु छगन भुजबळ अद्याप संपला नाही. तुम्ही मंत्रिपदावर मला प्रश्न विचारण्याऐवजी ज्यांनी डावललेला आहे त्यांना विचारायला हवे, असे देखील भुजबळ यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलेलं आहे. तसेच ते पुढे म्हणाले की राज्यसभेवर जाणार नाही. आठ दिवसापूर्वीच मला राज्यसभेवर जा असे पक्षाकडून सांगण्यात आले होते, अशी माहिती देखील भुजबळ यांनी दिली. मी पूर्वी राज्यसभेवर जाण्याचे इच्छुक होतो, मात्र विधानसभा निवडणुकीनंतर आता मी राज्यसभेवर जाण्याची इच्छुक नसल्याने मी पक्षाला स्पष्टपणे कळवले होते, असे देखील भुजबळ यांनी सांगितले आहे. मला माझ्या मतदारांनी निवडून दिले आहे, मग आता मी जर राज्यसभेवर गेलो तर मी माझ्या मतदारांची प्रतारणा ठरेल, असं त्यांनी म्हटलं आहे. छगन भुजबळ यांनी थेट नाराजी व्यक्त केलेली आहे. ओबीसींचा लढा आणि लाडकी बहीण या योजनेमुळे महायुतीला राज्यात चांगले यश मिळाले असल्याने भुजबळ यांनी म्हटले आहे की मी ओबीसींच्या हक्कासाठी लढत होतो आणि पुढेही लढत राहणार असल्याचे भुजबळ यांनी सांगितलेले आहे. या माध्यमातून भुजबळ यांनी पक्षाकडे थेट आपली नाराजी व्यक्त केलेली दिसून येत आहे. छगन भुजबळ ओबीसी समाजाचे नेतृत्व करतात, मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांचा वापर करण्यात आला आणि नंतर मात्र त्यांना बाजूला करण्यात आले असल्याची टीका काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. छगन भुजबळ हे ओबीसी आक्रमक चेहरा आहेत, त्यामुळे ते मंत्रिमंडळात हवे होते असे देखील त्यांनी म्हटलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आले. भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यावरून मनोज जरांगे यांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात का घेतले नाही हा आमचा प्रश्न नाही, मराठा आरक्षणाच्या मारेकऱ्यांनी आम्हाला काही देणे घेणे नसल्याचे मनोज जरांगे यांनी म्हटले आहे. असे असताना मात्र दुसरीकडे लक्ष्मण हाके यांनी छगन भुजबळ यांना अडीच वर्षाचा मुख्यमंत्री करा असं सुद्धा म्हटले आहे.
उपमुख्यमंत्री.
बघूया नेमकं काय म्हटले आहेत ते. राज्यातील महायुती सरकारचा काल नागपूर येथे मंत्रिमंडळ विस्ताराचा सोहळा पार पडला. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अनेक नव्या चेहऱ्याला संधी देण्यात आली, मात्र अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि आमदार छगन भुजबळ आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही. यामुळे राज्यातील ओबीसी समाज नाराज झाल्याने पाहायला मिळत आहे. त्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी आक्रमक भूमिका मांडली असून अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना अडीच वर्षे उपमुख्यमंत्रीपद करावे आणि छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलून ओबीसी समाजाच्या मतांचा अजित पवार यांनी अपमान केला असल्याचा आरोप देखील लक्ष्मण हाके यांनी केलेला आहे. यावेळी लक्ष्मण हाके म्हणाले की नागपूर येथे काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना स्थान दिले, त्यामुळे ओबीसी समाजातील प्रत्येक व्यक्तीला आनंद झाला. पण दुसऱ्या बाजूला मागील कित्येक वर्षापासून ओबीसी समाजाला न्याय मिळावा यासाठी छगन भुजबळ हे कायम संघर्ष करीत राहिले असून त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिले नाही. तसेच दुसऱ्या बाजूला गोपीचंद पडळकर यांनी देखील मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेले नाही. यामुळे ओबीसी समाजात प्रचंड नाराजी आहे.
यामुळे या दोन नेत्यांना मंत्रिमंडळातून का डावलण्यात आले आहे याबाबत उत्तर राज्यातील ओबीसी समाजाला देण्यात यावं अशी समाजाची मागणी आहे. तसेच ते पुढे म्हणाले की विधिमंडळातील सर्वात ज्येष्ठ सभासद म्हणून छगन भुजबळ असून त्यांना मंत्रिमंडळातून का डावलण्यात आले, त्यामागे नेमकी कोणती कारणे होती याबाबत अजित पवार यांनी समोर येऊन उत्तर द्यावेत. अडीच वर्षाच्या मंत्रिपदाचा पायंडा पाडणारे अजित पवार यांना अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना अडीच वर्षे उपमुख्यमंत्रीपद देणार असल्याचे पुढे सांगावे. आम्ही सर्व शांत बसू आणि छगन भुजबळ यांना अडीच वर्षे उपमुख्यमंत्रीपद द्यावे अशी यावेळेस मागणी त्यांनी केलेली आहे. तसेच पुढे ते म्हणाले की शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर या दोघांचा बळी घ्यायचा ही अजित पवार यांनी जातीवादी मानसिकता आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या बाजूने राज्यातील ओबीसी जनतेने मतदान केलेले आहे. त्या मतदानाचा अजित पवार यांनी अपमान केल्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. तर यावर तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि बघत राहा राष्ट्र युट्यूब चॅनल. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा राष्ट्र युट्यूब चॅनल.